हाय फ्रेंड्स, मी सुजाता, तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज आहे शुक्रवार. आज मी दुपारी केलेला आहे ब्लॉग स्टार्ट. आता वाजलेले आहेत 3, 3:30 वाजलेले आहेत आणि मी सकाळपासून कामातच होते, त्यामुळे मला व्लॉग शूट करायला वेळच भेटला नाही. ॲक्च्युली आताही मी काम करायला लागलेले आहे, ब्लाऊज शिवायला घेतलेला आहे. पण याच्या अगोदर मी एक व्हिडिओ एडिटिंग करून ते अपलोड केलेले आहे. माझा ब्लॉग तो तुम्ही नक्की बघा. आणि आता मी बसलेले आहे ब्लाऊज शिवायला. थांबा, मी तुम्हाला दाखवते. या ठिकाणी मी हा ब्लाऊज शिवायला घेतलेला आहे. सिम्पलच ब्लाऊज शिवणार आहे आणि ह्याच्या ह्या स्लीव्ज आणि योगपट्टी झालेली आहे माझी शिवून. आणि हे आता फ्रंट साईड मी शिवायला घेतलेली आहे. चला तर मग हा ब्लाऊज मी शिवून घेते. दिवसभरात एवढी कामं असतात की कामं करून करून कंटाळा येतो आणि असं होतंही वाटतं कधी कधी कामं करायचं राहू देत, पण कसं आहे ना, हे ब्लाऊजचं काम असं आहे की ते करावंच लागतं आणि कस्टमरांना वेळेत द्यायचे असतात, त्यामुळे ते काम मला ते करावंच लागतं. आता मी कंटाळले होते ॲक्च्युली, माझं डोकं पण खूप दुखतं आहे आणि त्यातूनही म्हणलं आता हा ब्लाऊज शिवू का नको, पण म्हणलं एकदा पेंडिंग राहिलं की राहतं. आणि हे 4 ब्लाऊज मला एका लेडीचे शिवायचे आहेत. सो म्हटलं आता एक एक तरी कंप्लीट करून घ्यावा, म्हणून मग आता संध्याकाळपर्यंत माझा हा एक ब्लाऊज तरी पूर्ण होईल, बघूया. मग आता मी हा ब्लाऊज शिवायला बसलेले आहे आणि हे गेलेले आहेत बाहेर. त्यांना भूक लागलेली आहे, दुपार झालेली आहे म्हणून, आणि त्यांचंही डोकं दुखतंय. काय होतं आहे, आजकाल थंडी खूप पडत आहे आणि थंडीमुळे खूप डोकं दुखतंय. आणि हे बोलले काहीतरी मग खायला घेऊन येतो, कारण आम्ही सकाळी फक्त जेवतो आणि त्यानंतर डायरेक्टली संध्याकाळी जेवतो आणि मध्ये आधी आम्ही काहीच खात नाही. सो भूक लागली की कधीतरी बाहेरचं खातो. मग आता हे आणायला गेलेत खायला, बघूया काय आणतायत ते. तोपर्यंत मी हा ब्लाऊज शिवून घेते, बघूया केवढा होता तो. तर इथं मी हा ब्लाऊज शिवायला घेतलेला आहे. वडापाव वडापाव घेऊन आले.
काय
काय म्हणते, या वडापाव खायला. कुठून आणला?
चल चांगलं असतं. हे बघ केवढं आहे.
मिरची होय. त्यात तो काहीच टाकत नाही पण आतमध्ये
पण चवीला भारी आहे.
प्लेन. वडापावनं भूक जाणार का तुमची?
काय
तुमची वडापावनं भूक जाणार का म्हटलं?
पाणी पे.
तर या ठिकाणी आम्ही वडापाव खाऊन झालेला आहे. हां, कसं काय? आता मी परत शिवत आहे ब्लाऊज. डेली रुटीन तेच तेच असते. ब्लाऊज शिवा, घरची कामं करा, ह्याच्या व्यतिरिक्त काही नाही, आहे की नाही?
आता या ठिकाणी मी ब्लाऊज शिवत बसलेले तोपर्यंत वरद आला होता अगोदर क्लास जायला आणि त्याच्यानंतर ताई आणि मामी आल्या होत्या आणि त्या बोलल्या होत्या की पाणीपुरी खायला जाऊया. मग हे पण म्हटले चला आपण पण जाऊया, म्हणून मग आम्ही इथे निघालेलो आहोत सर्वजण पाणीपुरी खायला.
चल. ह्याच्यात काय बघते ती? काय खायला आला तू? काय खायला आला? <laughs> तोंड बघा.
वडापाव, पाणीपुरी तरी पण आताच पैसे कमवले आणि म्हातारपणी.
खा खा, सुरुवात कर. कशाला म्हणजे चम्मच दिलाय की.
कसं खायचं? हा, उचलून टाक तोंडात.
हा,
माझ्या अंगावर चालायच नाही हं.
बसते का तोंडात?
आखरीची तारी बघा कशी.
आहे का नाही पिले?
तुझी एक करपली आहे.
होय.
बाळा. आता यातलं घे पण माझा पण.
काय फोटो आहे?
आता या ठिकाणी आम्ही पाणीपुरी खाऊन निघालेलो आहोत.
किती झालं?
या ठिकाणी आम्ही जवळच आमच्या इथे दुकानापासून जवळच होतं तिथे पाणीपुरी खायला गेलेलो.
जागा आहे का बरं तिथनं?
तसं तर आमच्या गावात सर्व काही मिळतं, म्हणजे आमच्या गावचा बाजार ही खूप मोठा असतो आणि इतर वेळी सर्व काही मिळतं.
ये बरं.
आमच्या गावचा बाजार आहे तो पाटण तालुक्यातील सर्वात मोठा बाजार आहे असं हे म्हणतात, ते मी नेहमी ऐकलेलं आहे. आता मी इथे काढते लॉक.
आता या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत पाणीपुरी खाऊन. इथे वरद बसला. कुठे रे वरद? क्लासला जायचंय ना आता? झाला का अभ्यास? नाही का? आता 6 वाजता वरदचा क्लास असतो. वरदला सोडायला जातील हे 6 वाजता. वाजले 6 बाळा. तर आता 6 वाजलेले आहेत आणि मी हा ब्लाऊज शिवायला घेतलेला, तो ब्लाऊज इथे होत आलेला आहे, फक्त फिटिंग राहिले, साईड शिलाई राहिलेली आहे, ते तर मी पटकन कंप्लीट करते म्हणजे मला घरी जायला. या ठिकाणी माझा हा ब्लाऊज शिवून झालेला आहे, जो मी 3-3:30 वाजता शिवायला घेतलेला. एक तरी कंप्लीट झाला आहे फायनली. आता मी जाणार आहे घरी. तर या ठिकाणी मी चाललेले आहे घरी. हां, तो काय माहिती, आपण गेलेलो ना बाहेर.
आपण गेल्यानंतर आला असला म्हणजे.
हो, तेच की. मी जाते, बाय बाय. तर याच नोटवर माझा हा व्लॉग पण मी इथे संपवते. तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये भेटते. आणि तुम्हाला जर माझा हा व्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. Bye bye.